Ruturaj Gaikwad गेल्या दोन वर्षांपासून चेन्नईच्या संघाचे नेतृत्व करत असल्याचे सर्वांनी पाहिले आहे. पण चेन्नईच्या गेल्या सामन्यात ऋतुराजला दुखापत झाली होती. ऋतुराजच्या खांद्याला गंभीर दुखापत झाली होती. ही दुखापत गंभीर स्वरूपाची असल्याचे आता समोर आले आहे. ही दुखापत एवढी गंभीर आहे की ऋतुराज आता यापुढे निदान या I P एलमध्ये एकही सामना खेळू शकणार नाही. त्यामुळे आता चेन्नईच्या संघाचे नेतृत्व धोनीकडे सोपवण्यात आले आहे. चेन्नईच्या संघाला गेल्या काही सामन्यात पराभव पत्करावा लागला आहे. ऋतुराजच्या नेतृत्वाखाली चेन्नईची चांगली कामगिरी होत नव्हती. त्यामुळे आता चेन्नईच्या संघाचे नशीब बदलणार का, असा प्रश्न चाहते विचारत आहेत. धोनी हा आता चेन्नईचे नेतृत्व करणार असल्याचं बोललं जात आहे. धोनी हा खूप यशस्वी कर्णधार आहे हे संपूर्ण जगाला माहीत आहे. त्यामुळे धोनीची जादू आता पुन्हा एकदा चालणार का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. धोनी गेल्या काही सामन्यांपासून धडाकेबाज फटकेबाजी करत आहे. धोनीच्या यष्टीरक्षणाबाबत कोणीही काहीही बोलू शकत नाही, कारण धोनीने या संपूर्ण I P एलमध्ये सर्वात जलद स्टंपिंग केले आहेत. त्यामुळे धोनी हा चांगल्या तालात आहे. त्यामध्येच आता त्याला चेन्नईचे कर्णधारपद देण्यात आले आहे आणि याचा फायदा चेन्नईच्या संघाला नक्कीच मिळू शकतो. काही दिवसांपूर्वी धोनीच्या निवृत्तीची चर्चा होत होती, पण आता धोनी I P L सुरू असताना तर निवृत्त होणार नाही हे स्पष्ट झाले आहे. कारण आता धोनीला संपूर्ण I P एलमध्ये संघाचे नेतृत्व करावे लागणार आहे. त्यामुळे आता जुना धोनी पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे चाहत्यांसाठी ही आनंदाची बातमी असणार आहे. धोनीकडे चेन्नईचे नेतृत्व आले आहे, पण त्यामुळे चेन्नईचे नशीब बदलणार की नाही याची उत्सुकता यावेळी चाहत्यांना नक्कीच लागली असणार आहे.